नेरळ गावातील राजेंद्र गुरुनगर भागातील अंबिका अपार्टमेंटमध्ये राहणारे गणेश राजेंद्र सनगरे हे गणेश दर्शनासाठी सकाळी घराबाहेर पडले होते. पहिल्या मजल्यावरील सनगरे यांच्या घराची टेहळणी करून चार जणांच्या टोळक्याने घरात चोरी केली. घराला असलेला सेफ्टी दरवाजा कटवणीच्या साहाय्याने तोडून घरात प्रवेश केला. घरातील लोखंडी कपाट फोडून त्यात सुरक्षित ठेवण्यात आलेले सोन्याचे दागिने यांची चोरी करण्यात आली आहे. चोरट्यांनी सनगरे यांच्या घरातून सोन्याचा हार, सोन्याचे ब्रेसलेट, सोन्याची चार प्रकारची कर्णफुलं, अंगठ्या, मंगळसूत्र, सोन्याचे मणी अशी एकूण 58 ग्रॅम सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली. या चोरीच्या घटनेची नोंद नेरळ पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस उपअधीक्षक राहुल गायकवाड आणि प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी चोरी झालेल्या घराची पाहणी केली. त्याचवेळी नेरळ पोलीस ठाण्यात याबाबत 141/2025 नुसार भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 305 अ नुसार गुन्हा दाखल असून पोलीस उपनिरीक्षक श्रीरंग किसवे अधिक तपास करत आहेत. या गुन्ह्याच्या तपासात कामी नेरळ पोलिसांनी गुन्हे प्रकटीकरण पथक तसेच श्वान पथक यांच्या माध्यमातून तपास सुरू आहे. रायगड पोलिसांच्या श्वान पथकाने घटनास्थळी येऊन पाहणी केली आहे. तसेच परिसरात देखील पाहणी केली. परिसरातील CCTV कॅमेरे यांची पाहणी केली असता चार जणांचा सहभाग हा चोरीच्या घटनेत असेल असे पोलीस सूत्रांकडून बोलले जात आहे. चोरीची घटना घडलेली सनगरे हे हॉटेल व्यवसाय करत असून नेरळ गावात गणेश दर्शनासाठी गेल्यानंतर काही तासांच्या अंतरात ही घटना घडली असल्यानं कोणीतरी माग ठेवून चोरी केली असावी असा नेरळ पोलिसांना संशय आहे. त्यानुसार नेरळ पोलिसांची पथके गुन्ह्याची उकल करण्याच्या इराद्याने काम करत असल्याची माहिती नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी दिली आहे. Karjat Liveसाठी महेश भगत, नेरळ.